छत्तीसगडचे खासदार अमित बघेल यांनी सिंधी समाज आणि साई झुलेलाल यांच्याबद्दल केलेल्या अपमानास्पद वक्तव्याचा इचलकरंजीतील धन गुरुनानक दरबार आणि सिंधी संगत यांनी निषेध केलाय. तसंच त्यांना तात्काळ खासदार पदावरून निलंबित करण्याची मागणी केली आहे. या मागणीचं निवेदन इचलकरंजीतील प्रांत कार्यालयात देण्यात आलंय. जेसीपी पार्टीचे छत्तीसगडचे खासदार अमित बघेल यांनी सिंधी समाज आणि साई झुलेलाल यांच्याबद्दल अपमानास्पद वक्तव्य केलंय. त्यामुळे सिंधी समाज बांधवांच्या भावना दुखावल्या आहेत. या पार्श्वभूमीवर इचलकरंजीतील धन गुरुनानक दरबार आणि सिंधी संगत यांनी खासदार बघेल यांचा निषेध करत प्रांत कार्यालयात शिरस्तेदार संजय काटकर यांची भेट घेतली. यावेळी खासदार बघेल यांच्याकडून असं वर्तन अपेक्षित नसल्याचं नमूद करत त्यांच्या वक्तव्याबाबत तीव्र नाराजी व्यक्त केली आणि बघेल यांना तात्काळ खासदार पदावरून निलंबित करावं, त्यांनी जाहीर माफी मागण्याची मागणी केली. शिष्टमंडळात श्याम गुरुनानी, आशिष खानचंदानी, सुरेश मंगलाणी, राजेश मंगलाणी, विशाल विधाणी, मनीष केसवानी, सनी गुरुनानी यांच्यासह समाजबांधवांचा समावेश होता.